भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. जालना महानगरपालिकेच्या या पहिल्या निवडणुकीमध्ये मंचावर उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते, या देशाचे माजी रेल्वे मंत्री आणि आपल्या जालन्याचे सुपुत्र सन्माननीय रावसाहेब पाटील दानवे, माजी पालकमंत्री बबनरावजी लोणीकर, आपले माजी आमदार कैलास भाऊ गोरंट्याल, या ठिकाणी उपस्थित संतोष भाऊ दानवे, नारायण भाऊ कुचे, भास्कररावजी दानवे, राहुलजी लोणीकर, सतीशजी घाडगे, घनश्यामजी गोयल, रामेश्वरजी भांदिरगे, बद्रीनाथजी पठाडे, संगीताताई गोरंट्याल, राजेशजी राऊत, अशोकजी पांगारकर, सिद्धिविनायक मुळे, सतीशजी जाधव, विश्वजितजी खरात, अक्षय गोरंट्याल, औदुंबर बागडे, विजय कामळ, अर्जुन गई, योगेश मानधनी, मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय पदाधिकारी, अधिकारी आणि या ठिकाणी उपस्थित माझ्या सर्व लाडक्या बहिणींनो आणि तितक्याच लाडक्या भावांनो, आज मला अतिशय आनंद आहे की महाराष्ट्रामध्ये ज्या नगरीला स्टीलची नगरी, लोखंडाची नगरी, पोलादाची नगरी म्हणून ओळखलं जातं आणि दुसरीकडे ज्या नगरीला बियाण्यांची नगरी म्हणून ओळखलं जातं, अशा जालना शहरामध्ये नव्वद वर्षानंतर जी महानगरपालिका तयार झाली, त्या महानगरपालिकेच्या पहिल्या निवडणुकीच्या या जाहीर सभेमध्ये जालनेकरांच्या सोबत मी या ठिकाणी उपस्थित आहे आणि म्हणून सर्वात पहिल्यांदा सर्व जालनेकरांना नमस्कार करतो, सर्वांना प्रणाम करतो.
बंधू भगिनींनो, आपल्याला कल्पना आहे की राज्यातल्या नागरिक क्षेत्राच्या निवडणुका चालल्या आहेत. आपल्या देशामध्ये जवळजवळ सात दशकं आपण एक संकल्पना मांडत होतो. ही संकल्पना चुकीची नव्हती, ती योग्य होती. ती संकल्पना अशी होती की भारत हा गावांमध्ये राहतो, गावाचा विकास म्हणजे देशाचा विकास. पण त्याच वेळी सात दशकं आपल्या राज्यकर्त्यांना या गोष्टीचा विसर पडला की भारत जसा गावात राहतो तसा भारत शहरांमध्येही राहतो. अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य, रोजगार याकरता गावातनं लोक शहरात येतात. शहरात येणाऱ्या गरिबांना, मध्यमवर्गीयांना सुखसोयी देणं, त्यांच्या जीवनाला सुकर करण्याकरता व्यवस्था करणं ही देखील शासनाची जबाबदारी आहे. हे जवळपास सत्तर वर्ष आपण विसरलो आणि त्याचा परिणाम काय झाला? सत्तर वर्ष लोक गावातनं शहरामध्ये आले पण त्यांची व्यवस्था झाली नाही. परिणाम असा झाला, ज्याला जिथे जागा मिळेल तिथे तो बसला, झोपडपट्ट्या तयार झाल्या, अतिक्रमण झाली, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झाला, लोकसंख्या वाढल्यामुळे घनकचऱ्याचा प्रश्न निर्माण झाला, नाल्यांमधनं गटारी व्हायला लागली, त्या ठिकाणी आपल्या विहिरींमध्ये, आपल्या तलावांमध्ये, आपल्या नदीमध्ये हे सगळं घाण पाणी जायला लागलं, आपलं जीवन प्रदूषित व्हायला लागलं, शहरं ही मोठ्या प्रमाणात बकाल व्हायला लागली, शहरी जीवन हे कुठेतरी खराब व्हायला लागलं. एकीकडे रोजगाराची निर्मिती शहरात होत होती, पण दुसरीकडे शहरामध्ये राहणाऱ्या लोकांची अवस्था ही मात्र वाईटापेक्षा अजून वाईट होत होती. सत्तर वर्षानंतर या देशामध्ये पहिल्यांदा दोन हजार चौदा साली माननीय नरेंद्र मोदीजी यांचं सरकार आलं आणि मोदीजींनी सांगितलं, भारत जसा गावात राहतो तसा भारत शहरामध्ये राहतो. गावांचा विकास करावा लागेल, शहरांचाही विकास करावा लागेल. शहरामध्ये येणारा गरीब, शहरातला मध्यमवर्गीय अन्न वस्त्र निवाऱ्याकरता, शिक्षण, आरोग्य, रोजगाराकरता, मनोरंजनाकरता लोक हे शहरामध्ये आलेले आहेत, त्यांच्याही व्यवस्था कराव्या लागतील. मोदीजींनी सांगितलं, देशाचा पासष्ट टक्के जी डी पी हा शहरामध्ये तयार होतो, <clears throat> शिक्षण, आरोग्य आणि रोजगाराच्या संधी या शहरामध्ये तयार होतात आणि म्हणून आपली शहरं चांगली झाली पाहिजेत याकरता पहिल्यांदा या देशामध्ये मोदीजी असे प्रधानमंत्री निघाले की ज्यांनी शहराकरता योजना सुरू केल्या. स्मार्ट सिटीची योजना, अमृत शहरांची योजना, स्वच्छ भारत शहर योजना, प्रधानमंत्री आवास योजना शहर योजना, वेगवेगळ्या कोणीच बंद करू शकणार नाही. पण माझी विनंती या ठिकाणी भास्करराव, कैलास भाऊ, तुम्हाला सगळ्यांना आहे, महानगरपालिकेवर झेंडा तर लागणार आहे, महापौर आपला होणार आहे. महापौर झाल्यानंतर माझ्या लाडक्या बहिणींना केवळ लाडकी बहीण ठेवू नका, माझ्या लाडक्या बहिणींना लखपती दीदी करा. आता लखपती दीदीचा कार्यक्रम सुरू झालाय. महाराष्ट्रात पन्नास लाख लखपती दीदी तयार झाल्या आहेत. या वर्षी एक कोटीपर्यंत तो आकडा जाईल. मी तुम्हाला हिशोब विचारणार आहे, एक कोटीमध्ये माझ्या जालन्यातल्या किती लाडक्या बहिणी तुम्ही लखपती दीदी केल्या त्याचा हिशोब घ्यायला या जालन्यामध्ये पुन्हा मी येणार आहे. त्यामुळे माझी विनंती आहे, आता माझ्या लाडक्या बहिणींकरता या जालन्यामध्ये उमेद मॉल देखील मी मंजूर केलेला आहे. उमेद मॉलच्या माध्यमातून आतापर्यंत मोठ्या मोठ्या धन्ना सेठांचे मॉल होते, आता माझ्या बचत गटांचा मॉल असणार आहे. माझ्या बचत गटांच्या आमच्या भगिनी त्या ठिकाणी आपला माल ठेवतील आणि चांगले चांगले लोक गाड्यांनी त्या ठिकाणी येतील आणि त्या मॉलमध्ये जाऊन माझ्या भगिनींचा माल घेतील. अशा प्रकारचा उमेद मॉल देखील या जालन्यामध्ये आपण तयार केलेला आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टी सर्वसामान्यांचा विचार करणारी पार्टी आहे. दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, ओबीसी सगळ्यांचा विचार करणारी ही पार्टी आहे. आम्हाला या महानगरपालिकेवर झेंडा लावायचा आहे, तो केवळ खुर्च्या तोडण्याकरता नाही, तर जसं बबनरावजींनी सांगितलं, या जालना शहराला मराठवाड्याच्या टॉप शहरांमध्ये आणण्याकरता या ठिकाणी आम्हाला हा झेंडा लावायचा आहे. मला विश्वास आहे येत्या पंधरा तारखेला जेव्हा तुम्ही मतदान केंद्रावर जाल, इकडे तिकडे काही पाहू नका, जिथे बटन दिसेल कमळाची ती बटन दाबा. पंधरा तारखेला तुम्ही आमच्या कमळाकडे लक्ष द्या. सोळा तारखेपासनं पाच वर्षाकरता तुमची जबाबदारी आम्ही घेऊ, हा विश्वास तुम्हाला देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.